Chhatrapati Sambhajinagar इथं शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी मनोज जरांगे पाटील यांची भेट घेऊन विविध विषयावर चर्चा करण्यात आली. यामध्ये मराठा आरक्षणानंतर शेतकऱ्यांसाठी आंदोलन करू असं मनोज जरांगे पाटील यांनी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे रविकांत तुपकर यांच्यासोबत चर्चा केली आणि शेतकऱ्यांच्या पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत असून शासन शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाईकडे दुर्लक्ष करत असल्यानं मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणानंतर शेतकऱ्यांसाठी आंदोलन करू असं आश्वासन रविकांत तुपकर यांना दिलंय. यावेळी छत्रपती संभाजीनगर इथं मनोज जरांगे पाटील यांच्या तब्येतीची भेट घेऊन शेतकऱ्यांच्या विषयावर चर्चा करण्यात आली. प्रतिनिधी महादेव हारण, जिल्हा हिंगोली, NTV news Marathi.